हॅलो नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सकाळपासून काही व्हिडिओ शूट नाही केला. आता संध्याकाळचे सात वाजले, म्हटले चला थोडाफार व्हिडिओ शूट करू. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलंच, मी लग्नाला गेले होते. लग्नाचा कार्यक्रम आवरल्यानंतर जवळ डी मार्ट होतं, मी डी मार्टला गेले. डी मार्टमधून मी थोडाफार किराणा पण आणलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा का मी डी डी मार्टमधून काय काय किराणा भरला. तर इथं मी आता भाजी बनवून ठेवलेली, हे बघा कांदावाट्याची भाजी बनवलेली. इथं मी आवचे पानं स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, याची आपल्याला भजी बनवायची. तर पण अजून त्या गोष्टीला वेळ आहे, चपात्या बनवायला भजी बनवायला वेळ आहे. तर म्हटलं चला तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते का मी डी डी मार्टमधून काय काय किराणा भरला ते तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण बघूया मी डी मार्टमधून काय काय किराणा भरला ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण बघू आता डी मार्टमधून मी काय काय किराणा भरला आहे. हे इथं मी सेंधव मीठ आणलेले आहे, हे मी चार किलो चार किलो आणलेले आहे सेंधव मीठ. त्यानंतर ही पावडर आणलेली, ही दोन किलो आणलेली. त्यानंतर रिन आणलेले, हे असे दोन डब्बे आणलेले. त्यानंतर मेडिमिक्स अंगाचे साबण आणलेले आहे मेडिमिक्स. त्यानंतर किचन किंग मसाला. त्यानंतर twenty twenty buy one get one free हे दोन आणलेले. त्यानंतर दीड किलो आपली तुरीची डाळ आणलेली, दोन किलो आपली हरभऱ्याची डाळ आणलेली, दीड किलो मसुराची डाळ आणलेली आणि तीन किलो आपली मुगाची डाळ आणलेली. फॅरिपिक हे आपलं पावभाजी सेट माझं होतं पहिलं जुनं, पण ते मोडलं होतं, त्याला लाकडी दांडा होता, ते मोडलं मोडून गेलं होतं. मग हे एक नवीन आणलं, ते पावभाजीला नेहमीच लागतं. त्यानंतर हे जिरे आणलेले. त्यानंतर आपलं पूजेचं तेल देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी लागतं, त्याच्या हे या दोन बॉटल आणलेले आहे. हे बघ. त्यानंतर आपलं लोणचं, त्यानंतर आपण लोणचं, हे पण buy one get one free होतं, मी त्याच्यातली एकच आणलेली. आणि आपले पॉपकॉर्न, पॉपकॉर्नचे दाणे आपले पॉपकॉर्न तयार करायचे. बस एवढा सारा किराणा आणलेला आहे. तर चला आता आहे ना, आपली भाजी तर झालेली आहे, आता पोळ्या आणि आळूच्या पानांची भजी करायची आहे. चला आता किचनमध्ये राहिलेलं काम आपण करून घेऊ आपलं. तर चला चपात्या बनवून झाल्या माझ्यावाल्या. तर चला चपात्या करून झाल्या माझ्यावाल्या. तर आळूची भजी कशी बनवते मी ते ते पण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर चला आता आहे ना आपले आळूची भजी बनवून घेऊया. बघा इथे ना चार पाच पानं तुम्ही बघितलेच, मी स्वच्छ धुवून ठेवले होते, ते पूर्ण कापून घेतले अशा पद्धतीनं. चार पाच लसूण आणि आपल्या तीन चार हिरव्या मिरच्या आणि जिरे हे आपल्याला सर्व मिक्सरमधून दळून घ्यायचे. हे बघा एवढं सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये दळून घेतले आणि एक वाटी आपल्याला दळायचे पीठ मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे. मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद, सोडा. आता हे मिश्रण सगळं आपल्याला थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे, लय घट्ट पण नाही करायचं आणि लय पातळ पण नाही करायचं. आता आपल्याला तेलामध्ये आपल्याला भजे सोडून घ्यायचे. आपल्याला इथं तेल तापले, आता या तेलामध्ये ना आपल्याला भजे सोडून घ्यायचे.
तर चला आता सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आता जेवण करून घेते. जेवण केल्याच्या नंतर तुम्हाला भेटते. तर चला जेवण झालं. जेवण झाल्याच्या नंतर सर्व काही किचन नंतर पसारा आवरून घेतला, किचन क्लीन केलं. आता आहे ना साडे दहा वाजलेले. चला बसतो आता थोडा वेळ. लगेच काही झोपणार नाही, कारण या दिवशी गरम होतं, लगेच काही झोप येत नाही. बसलो थोडा टी व्ही बघतोय, मोबाईल बघतोय. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.